आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपकडून उमेदवारांच्या पडताळणीची प्रक्रिया सुरू झाली आहे. नाशिक जिल्ह्यातील सटाणा इथं या प्रक्रियेची सुरुवात झाली असून बागलाण तालुक्यातील भाजप कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय. यावेळी भाजपचे जिल्हाध्यक्ष निलेश कचवे यांच्यासह जिल्हा कार्यकारिणी सदस्य उपस्थित होते. सटाणा नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी भाजपकडून एकूण चोवीस वार्डांमधील बारा प्रभागांसाठी उमेदवारांची प्राथमिक पडताळणी करण्यात आली. या प्रक्रियेत सुमारे सत्तरहून अधिक उमेदवार नगरसेवक पदासाठी उत्सुक असल्याचं स्पष्ट झालंय. याशिवाय नगराध्यक्ष पदासाठी तीन उमेदवारांनीही आपली इच्छा व्यक्त केली असून त्यांची पडताळणी जिल्हा कार्यकारिणीकडून करण्यात आली. ही नावं आता वरिष्ठ पातळीवर अंतिम मंजुरीसाठी पाठवण्यात येणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. दरम्यान सटाण्यातील राजकीय वर्तुळात भाजप यावेळेस एकला चलो रे या भूमिकेत निवडणूक लढवण्याची शक्यता असल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. यामुळे आगामी निवडणुकीत सटाणा नगरपालिकेतील राजकीय समीकरणे ही बदलण्याची चिन्ह दिसत आहेत. भाजपच्या या हालचालींमुळे स्थानिक पातळीवर इतर पक्षांमध्येही चळवळ सुरू झाली असून सटाणा आणि बागलाण तालुक्यातील राजकीय वातावरण निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अधिकच तापण्याची शक्यता व्यक्त केली जाते.
आज सटाणा नगर परिषदेत चोवीस वार्डांच्या इच्छुक उमेदवारांच्या आज अ, चो बारा प्रभागांच्या आणि चोवीस वार्डांच्या इच्छुक उमेदवारांच्या आज मुलाखती घेण्यात आल्या. आपले महाराष्ट्र प्रदेशाचे आमचे भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय चव्हाण साहेब, त्याच पद्धतीने आमचे उत्तर महाराष्ट्राचे नेते आदरणीय गिरीशजी महाजन, उत्तर महाराष्ट्राचे संघ सरचिटणीस आमचे विजयजी चौधरी साहेब, बागलाणचे विद्यमान आमदार आमचे दिलीपजी बोरसे साहेब, माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे साहेब आणि आमचे सर्व मंडल अध्यक्ष आणि भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे आणि मंडलांचे सगळे प्रमुख पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी संपूर्ण वार्डनिहाय इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेऊन त्यांचे फॉर्म भरण्यात आलेले आहेत आणि ते फॉर्म आम्ही या दोन दिवसामध्ये प्रदेशाला सादर करू. प्रदेश या नावांवर त्या ठिकाणी सर्वे करून जे सर्वेमध्ये चांगल्या पद्धतीने ज्यांना जन्मत असेल अशा उमेदवारांना भारतीय जनता पार्टीकडनं त्या ठिकाणी उमेदवारी देण्यात येईल आणि अपेक्षा करतो की येणाऱ्या काळामध्ये सटाणा नगर परिषदेमध्ये संपूर्ण स चोवीसच्या चोवीस वार्डांमध्ये भारतीय जनता पार्टीचं कमळ फुललेलं राहील आणि महाराष्ट्रामध्ये सटाणा नगर परिषद एक नवीन क्रांती करताना दिसून येईल.